रंजना किचनमध्ये मैत्रिणींनो, पहा मी आज एक उरलेल्या भातापासून रेसिपी आणलेली आहे. खूप खमंग होते आणि खुसखुशीतही होते आणि एक कांदा आणि उरलेला भात. पहा तुम्ही अशी रेसिपी केली तर कधीच उरलेला भात टाकून देणार नाही, एकदम चाटून पुसून खाणार असं मी बनवणार आहे. त्याच्यासाठी घेतलं आहे मी पहा कांदा कापून घेतला आहे आणि कोथिंबीरही छान बारीक कापून घेतलेली आहे आणि जास्त कोथिंबीर घेतलेली आहे पहा. आणि अद्रक लसूण आणि मिरच्या असं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी खमंग आपल्याला बनवायचं आहे आणि कोणाला वाटणारही नाही याच्यात उरलेल्या भाताचा आपण बनवलेला आहे. हा भात छान असा कुस्करून घ्यायचा आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे पहा आणि छान असा कुस्करून घ्यायचा आहे तो. पहा मस्त असंच कुस्करून घेतला, असं छान त्याचं जरासं हे दाणे आहेत ते असे सारखे असे कुस्करून घ्यायचे आपल्याला ते. पहा छान असा बारीक झालेला आहे पहा. आणि हा इंद्रायणीचा भात आहे ना तो चिकट असतो आणि त्याच्यामुळे त्याचा सुगंध एवढा सुटलाय ना, मी असं मॅश करत होते तेव्हा खूप छान सुगंध सुटलाय आणि आपल्या रेसिपीमध्येही छान सुगंध सुटणार आहे त्याचा. घालून घेऊ आपण खूप सारी कोथिंबीर. पहा छान अशी कोथिंबीर घातलेली आहे, बारीक चिरलेली आहे आणि कांदाही हा बारीक चिरलेला आहे. मी एक कांदा आहे तो छान असा बारीक चिरलेला आहे आणि आपल्याला घालून घ्यायचं आहे अद्रक लसूण आणि हिरव्या मिरचीचं पेस्टसुद्धा घालून घ्यायचे मैत्रिणींनो. पहा ती घालून घेतल्यानंतर मीठ चवीनुसार घालायचं आहे आपल्याला. पहा छान असं चवीनुसार घालायचं आहे. भातात सुद्धा मी थोडं मीठ घातलेलं आहे भात शिजवताना, म्हणून बेतातच घालायचं जर तुम्ही घालत असला तर भातामध्ये मीठ. आणि थोडंसं आपल्याला लाल तिखट घरगुती घालायचं आहे कलर यायसाठी फक्त, तिखट जास्त करायचं नाही आहे. हळदही घालून घेतलेली आहे थोडीशी, तीसुद्धा कलर यायसाठी घेतले. आणि थोडं आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. पहा हिंगाने त्याची चांगली चव तर येते, पण आपला हा उरलेला भात आहे तो आपल्या पोटाला बाधणार नाही, त्याच्यामुळे हिंग घालून घ्यायचं आहे आणि ओवाही घालून घ्यायचा आहे मैत्रिणी. पहा ओव्याने कसं त्याच्या चव तर येईलच, ओव्याची चांगली खमंग चव येते, पण ओव्यामुळे छान आपल्या पोटाला सुद्धा चांगला असतो ओवा आणि थंडीच्या दिवसात ओवा खावा. पहा छान असा मी चुरगळून घेतलेला आहे आणि घातलेला आहे. एक चमच्याभरच घालायचा आहे, जास्त घालायचा नाही आहे तो, जास्त तिखट वगैरे काय आपल्याला करायचं नाही पहा. आणि त्याच्यात मी घालून घेणार आहे हे ज्वारीचं एक हे पीठ आहे ते एक वाटी घालून घेणार आहे पहा. आणि चणा डाळीचं पीठ आहे थोडं, ते सुद्धा घालून घेणार आहे, थोडंच घालणार आहे. हे अख्खे चणे भाजलेले आहे त्याचं पीठ आहे. जर आपल्याला अजून लागलं तरच त्याच्यात घालायचं आहे, नाहीतर एवढं आपल्याला पुरेसं आहे. पहा आपण आता हे थोडंसं तेल घालून घेऊ त्याच्यामध्ये. म्हणजे थोडंसं तेल घातल्याने काय होईल, आपला पदार्थ चांगला खुसखुशीत होईल. पहा छान असं तेल घालून घेतलं मी आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे त्याचं. पहा मस्त असं एकजीव केलं का त्याच्यात आपल्याला वाटणार सुद्धा नाही का आपण भात घातलेला आहे. कोणी म्हणेल का काय हे आहे, वेगळंच लागणारं पदार्थ आहे आणि स्वाद तर खूप छान येतो त्याचा. आणि जरी वरती थोडासा असा भातासारखं दिसलं तरी पण ते दिसायला तर खूप छानच दिसतं, पण खायलाही तेवढंच खमंग लागतं ते. पहा आता छान असं पीठ मळून घेऊ आपण. थोडंसं पाणी घालायला लागेल आपल्याला याच्यामध्ये. पाण्याचे हपके मारलेले आहेत त्याला, म्हणून असं छान असं मिळून आलेलं आहे ते. पहा असं छानपैकी मळून घ्यायचं आहे आणि आपला हा असा हा गोळा केल्यानंतर थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे. मग ते छान त्याच्यामध्ये सगळं आपण मसाले घातलेले आहे ते मुरतील. पहा आणि ह्याला आपण तेल लावून ठेवू वरून, म्हणजे ते छान असं मऊ होईल, लुसलुशीत, आपलं जास्त कडक राहणार नाही ते. आणि आपल्याला लाटून घ्यायचे तर लाटून घ्यायचं, नाहीतर मग थापूनही हे घेऊ शकतो आपण. पहा छान मळून झालेलं आहे. पहा कोणाला कळणार तरी नाही का याच्यामध्ये आपण भात घातलेला आहे. इतकी सुंदर रेसिपी होणार आहे ना याची, खूप खमंग लागते खायला. तरी आपण त्याच्यासाठी एक चटणी बनवूया. त्याआधी ते जोपर्यंत पीठ आपलं हे होते, 3-4च मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसूण घेतलेला आहे, ते घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि खूप सारे कोथिंबीर आहे, एवढंच लागणार आहे, आणि मीठ. अशी चटणी खमंग होते ना, छानच होते याची चटणी. पण तुम्ही बारीक नाही वाटायची, फक्त लसूण आणि हिरवी मिरची बारीक वाटायची आहे आणि कोथिंबीर थोडी मोठी ठेवायची. पहा ही अशी चटणी खाऊन तुम्ही. हिरवी मिरची बारीक करून घेतले आपण. आता हे स्वच्छ धुतलेली कोथिंबीर भरपूर अशी घालून घेऊ याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये मैत्रिणी आपण मीठ घालून घेऊ. पहा छान असं मीठ घालून घेऊ.
पहा त्याच्या चवीनुसार. आणि त्याच्यात घालायचं आहे आपल्याला वाटायला थोडं तेल घालायचं आहे. तेलाने काय होतं मैत्रिणींनो, चटणी काळी पडत नाही. पहा थोडंसं एक चमचाभरच घालायचं आहे आणि छान असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. खमंग चटणी होते ही, 2 दिवससुद्धा बाहेर राहते ही चटणी, खराब होत नाही, कारण आपण त्याच्यात तेल घातलेलं आहे. आणि खायला तर एवढी सुंदर लागते ना, खूपच खमंग आणि भारीच लागते ही चटणी. रेडी झालेली आहे. पहा मी याच्यात काढून घेते आणि मिक्सर जास्त फिरवायचा नाही, असं चालू बंद चालू बंद करायचा, म्हणजे अशी छान मोठी चटणी राहते. पहा मी काढून घेते याच्यात छानपैकी असं. आणि काळी तर पडणारच नाही कारण तेल आहे याच्यामध्ये आपलं. रेडी चटणी झालेली आहे. ही चटणी तुम्ही भाजीला सुद्धा वापरू शकता, याच्याने भाजीसुद्धा खूप खमंग होते. दुसरं काही घालायची गरजच नाही लागत, फक्त हिरवी मिरची आहे याच्यामध्ये आणि कोथिंबीर आणि मीठ आणि लसूण आणि तेल घातलेलं आहे. 2 दिवस अशी बाहेरसुद्धा ही राहते मग चटणी. पहा मी गोळे करून घेतलेले आहेत त्याचे असे. आणि आता आपण लाटून घेऊ. लाटायसाठी मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपले सरसर लाटले जातील. पहा तुम्हाला वाटतंय का याच्यामध्ये कुठे भात आहे का? खूप खमंग रेसिपी होणार आहे. हे 3-4 जणांसाठी नाश्त्यासाठी भरपूर छान ही रेसिपी आहे. आपण लाटून घेऊ. पहा असा गोळा छान मस्त असं लाटलं जाणार आहे ते. आणि जास्त आपल्याला पातळ नाही करायचं आहे, छान असं पराठ्यासारखाच करायचा आहे. पहा खूप सुंदर लागतो खमंग असा छान असा लाटून घेते मी सगळे हे. पहा तवा गरम करायला ठेवला आहे. आपले आता पराठे लाटून झालेले आहेत आणि आता आपण भाजून घेऊ. छानपैकी असे खरपूस भाजून घेऊ. गरम झालेला आहे तवा. पहा हे पराठे कोणाला वाटणारही नाही आपण भातापासून केलेले आहे. आपण छान असे खमंग भाजून घेऊ. आणि हे खूप चटणीबरोबर, सॉसबरोबर, तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. पहा हे असं थोडं बाजूनी तुम्ही तूप घालू शकता. तुपाने तर खूपच खमंग लागतात. पहा छान आहे का नाही, मस्त इंद्रायणी भाताचा पराठा. आता तुम्ही असा हा उरलेला भात कधीच तुम्ही टाकून देऊ नाही शकत. पहा असं करून तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबही करा मैत्रिणींनो. खूप छान रेसिपी आहे, तुम्हाला आवडेलच ही रेसिपी आणि छान लागणारी आहे. आता आपण हा खमंग असा भाजून घेऊ छान सगळीकडे फिरून आणि छान असं तुपामध्ये लावून चटणीबरोबर खायला देऊ. हे मुलंसुद्धा पण म्हणतील छानच झालेलं आहे. खरपूस भाजलेलं आहे दोन्हीकडून. आता आपण त्याला ना तूप लावून घेऊ मैत्रिणींनो थोडंसं. पहा तुपाने खूप खमंग लागतो आणि खायला पण सुंदर चव येते त्याची.
पहा असं आपण सगळे भाजून घेऊ छान खमंग आणि रुचकर. चटणी पण काय छान झालेली आहे आपली त्याच्याबरोबर खायला. पाहू शकता तुम्ही किती खरपूस दिसतोय तो. अशा रीते तुम्ही करून पहा, तुमचा कधीच भात वाया जाणार नाही. पहा मैत्रिणींनो, आपले भाताचे पराठे किंवा थालीपीठं अशी तयार झालेली आहे. पहा तुम्हाला कुठे भात दिसतो का याच्यामध्ये? मिक्सरला नाही लावला काय नाही, फक्त आपण मॅश करून केलेला भाताचा उरलेला. असं तुम्ही पण करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा आणि सबस्क्राईबही करा. मैत्रिणींनो, ही चटणी पण एवढी खमंग लागते ना, तुम्हाला काय सांगू, याच्याबरोबर खूप छान लागते. असं तुम्ही करून पहा, छानच लागणार आहे. खूप खमंग झालेले आहेत पहा तुम्ही. मी तोडूनही तुम्हाला दाखवते. पहा किती सुंदर दिसत आहेत. पहा कुठूनही भात दिसत नाही याला, छान असं भारी झालेलं आहे.